तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग, हाय हॅलो नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खुश असाल आणि स्वस्थ असाल. तर परत एकदा Dipali world and lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळची वेळ होती तरी ते चहा वगैरे जे आहे तर ते करून झाला. आणि आज थोडीशी गडबडीमध्ये होती मी, कारण की काय झालं ना की मला टिफिन जो आहे तर हॉस्पिटलमध्ये द्यायचा होता, तर त्यासाठी बाकीची कामं राहू दिली आणि त्यानंतर जे आहे तर अगोदर स्वयंपाक जो आहे तर तो पटपट करून घ्यायचा होता मला, कारण की काय ना गावाकडच्या लोकांना थोडंसं लवकर जेवायची सकाळी सवय असते, त्यामुळे म्हटलं की यांच्याजवळ लवकर टिफिन करून द्यावा. तर मग ते जे पेशंट होतं त्यांचं लहान बाळ जे आहे तर ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतं, तर त्यासाठी ते दोन तीन दिवसापासून आलेले होते, पण मग आम आम्हाला काही माहिती नव्हतं. तर आजच्या दिवशी माहिती झालं आणि यांना शनिवारी सुट्टी असते, तर त्यामुळे हे म्हटले की मी आता जे आहे तर आज सुट्टी आहे तर भेटूनही येतो आणि टिफिनही देऊन येतो. खरं तर मला देखील त्यांच्यासोबत जायचं होतं, पण काय झालं माहिती का, विराजची आणि माझी दोघांची पण तब्येत ठीक नाही. आता पण मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तर माझा आवाज पण तुम्हाला वेगळा येत असेल, कारण की माझा पण घसा खूप दुखतो आहे आणि सर्दी पण खूप झाली आणि विदितलाही त त्याची तब्येत ठीक नव्हती. तर आणि लहान मुलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं नको वाटतं, त्यासाठी जे आहे तर म्हटलं जाऊ द्या तुम्हीच टिफिन घेऊन जा. तर आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने जे आहे तर भाजी करणार होती मी. तर मस्तपैकी हिरवी मिरची, त्याच्यानंतर कोथिंबीर, अद्रक लसूण याचं वाटण जे आहे तर ते काढून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर ते वाटण जे आहे तर तेलामध्ये परतण्यासाठी टाकणार आहे. तर आज मी आहे तर बटाट्याची ओली भाजी करते आहे. आमच्याकडे शक्यतो बटाट्याची कोरडीच भाजी आवडते, ओली भाजी कोणीच खात नाही. पण मग आज म्हटलं टिफिनसाठी द्यायचं तर थोडीशी पातळच भाजी द्यावी, त्यासाठी जे आहे तर हे वाटण काढून घेतलेलं होतं. तर मी जे आहे तर मस्तपैकी ते ते वाटण जे आहे तर तेलामध्ये परतण्यासाठी टाकलं आणि रोजचेच आपले जे मसाले असतात तर ते टाकले आणि त्यानंतर त्याला आहे ना तर तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि याच्यामध्ये जे आहे तर मी थोडेसे शेंगदाणे देखील भाजून घेतलेले होते, तर शेंगदाणे देखील टाकणार होते. तर तुम्ही बघू शकता मसाला मस्त परतला आहे, तेल पण वरती आलेलं आहे. तर बटाटे जे आहे तर ते शिलून आणि कापून घेतलेले होते, तर ते देखील त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि लगेच त्याच्यावर थोडंसं मीठ देखील जे आहे तर ते टाकून घेणार आहे, जेणेकरून ल बटाटे लवकर शिजले जातात. तर इथे ते तेलामध्ये जे आहे तर मस्तपैकी मसाल्यामध्ये मी मिक्स करून घेतले आणि त्यानंतर जे आहे तर पाणी थोडंसं जे आहे तर ग्रेव्ही शिजण्यासाठी टाकून घेतलं आहे. तर त्यानंतर जे आहे तर मी ते शेंगदाणे जे भाजून घेतलेले होते तर त्याचा शेंगदाण्याचा कूट जो आहे तर तो काढून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये तो देखील टाकून घेतला. आणि त्यानंतर जे आहे तर याच्यात आता मला थोडंसं रसाभाजी करायची होती, त्यासाठी जे आहे तर मी पाणी जे आहे तर ते माझ्या अंदाजेनुसार जे आहे तर ते टाकून घेतलं. तर अशा पद्धतीची भाजी ना बटाटे म्हणजे पुरीसोबत आहे ना खूप छान लागते, पण मग आमच्या इथे जास्त कोणी म्हणजे खातच नाही. श श कधी कधीच असं असतं, एखाद्या दिवशी जर विराजला खाऊ वाटलं तर तेव्हा तो खातो.
तर माझे बघू शकता तुम्ही आता भाजी वगैरे पण झाली आणि पीठ पण मी केव्हाचं भिजवून ठेवलेलं होतं. तर चपात्या पण ज्या आहेत तर पटपट करून घेतल्या मी, कारण की मग आता टिफिन वगैरे द्यायचं म्हटलं की असं वाटतं ना की लवकर झालेलं बरं. आपल्या रोजचे कामं आहे ना थोडंफार इकडे तिकडे झाले तरी चालतात, पण कोणाला जर टिफिन वगैरे करून द्यायचं म्हटलं की मग जरा व्यवस्थित पाहिजे आणि चांगलं पाहिजे. तर त्यासाठी म्हटलं की पटपट जे आहे तर आता करून घ्यावं. तर मलाही बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मी आहे तर उशिरा उठलेली होती, कारण यांना शनिवारची सुट्टी होती, तर सकाळी टिफिन वगैरे द्यायचं काही काम नव्हतं. आणि विराजला देखील जे आहे तर कॅन्टीनमध्येच त्यांनी टिफिन घेतलेला होता आज. तर त्यासाठी मग मी जे आहे तर थोडीशी उशिरा उठले नेहमीपेक्षा. पण मग थोडंसं जरी उशिरा उठलं ना की कामाची ना खूप तारंबळ होते, खूपच म्हणजे लेट होऊन जाते, सगळेच कामं लेट होतात. पण मग मला बिलकुल बरं वाटत नव्हतं, तर त्यासाठी म्हटलं की ठीक आहे आज थोडंसं उशिराच उठूया. तर इथे जे आहे तर चपात्या वगैरे माझ्या झाल्या आणि नंतर लगेच मी चपात्या पॅक करण्यासाठी करून घेतल्या. तर ते दोघंजणं होते, तर त्यांच्या अंदाजाने जे आहे तर मी त्यांना चपात्या वगैरे दिल्या. तर मी ना ॲक्च्युली त्यांना डब्यातच देणार होते, पण मग ते नंतर थोडं हॉस्पिटल लांब आहे, तर परत आमचं जाणं होणार नाही, मग टिफिन आणायला त्यांनाही येता येणार नाही आणून द्यायला. त्याच्यामुळे मी जे आहे तर पेपरमध्ये जे आहे तर चपात्या वगैरे दिल्या आणि चपात्या दिल्या. त्याच्यासोबत म्हटलं की थोडंसं काहीतरी टिक तिखट असावं, तर ठेचा वाटलेलं होतं, तर तो ठेचा देखील जो आहे तर तो देखील मी त्यांना दिला. त्याच्यावर थोडंसं तेल वगैरे टाकून घेतलं आणि पेपरमध्ये जे आहे तर चपात्या ज्या आहेत तर व्यवस्थित पद्धतीने रॅप करून घेतल्या. कारण की मग दुसरं काही नाही, पण मग डबा वगैरे कोणी वापस आणून देणार नव्हतं, तर त्याच्यासाठी हे म्हणे की तू एक काम कर की न्यूजपेपरमध्ये जे आहे तर चपात्या दे. आणि त्यांना जायचं होतं, तर मग त्यासाठी म्हटलं की ठीक आहे जाऊ द्या. आणि इथे जे बाहेरचे पार्सल वगैरे भाज्या आणले, तर त्याचे जे टिफिन असतात ना प्लॅस्टिकचे, तर त्यामध्ये मी जे आहे तर भाजी वगैरे त्यांना दिली. तर सगळ्यांना पुरेल अशा अंदाजानेच दिली होती. तर ते दोघंच होते, त्यांच्यासाठी जे आहे तर एवढं काही जास्त, आणि हॉस्पिटलचं काम म्हटलं ना की हॉस्पिटलमध्ये जास्त काही जेवणही धकत नाही कोणाला, तर त्यासाठी माझ्या अंदाजाने जे आहे तर ती मी आता टिफिन वगैरे जो आहे तर तो पॅक करून घेतला. तर त्याच्यामध्ये छोटीशी कॅरीबॅग घ्यावं म्हटलं आणि त्याच्यामध्ये पॅक करावं. तर मी आता बॅग वगैरे हे जे आहे तर ते आणून घेतली, तर त्याच्यामध्ये ठेवलं. पण नंतर परत एकदा येणं तर माझं काय झालं माहिती का, माझ्या लक्षात आलं की आपण असंच न देता येणार तर तो टिफिन आहे तो कॅरीबॅगमध्ये करा. कारण काय होतं ना, हे जाणार होते टू व्हीलरवर, पण टू व्हीलरवर काय होतं ना, अचानक ब्रेक वगैरे मारला काही मारलं ना, तर त्याच्यामुळे ना तर असं वाटलं की भाजीचा डब्बा वगैरे सांडेल, तर त्यासाठी मी परत गेले आणि मग जी छोटीशी कॅरीबॅग असती भाजीपाल्याची वगैरे ना, तर ती कॅरीबॅग आणायसाठी जे आहे तर मी गेली होती. तर कॅरीबॅग वगैरे घेऊन आले आणि त्यानंतर जो आहे तर तो टिफिन पूर्ण त्याच्यामध्ये जो आहे तर पॅक करून आणि वरतून जे आहे तर पूर्णपैकी बांधून दिला, म्हणजे जे जेणेकरून डब्बा इकडे तिकडे हलला जरी तरी देखील त्याच्यातली भाजी जी आहे तर ती सांडणार नाही. आणि त्यानंतर जे आहे तर टिफिन खाली ठेवला आणि मग त्याच्यानंतर चपात्या आहे तर त्या वरतून ठेवला.
तर बारा वाजलेत बघा आता आणि मी जे आहे तर टिफिन वगैरे हॉस्पिटलचे जे होतं तर तो देऊन टाकलेला आहे. आणि आता विदितसाठी ते दूध पोळी जी आहे तर ती चुरून घेतली आहे. आणि भांडे पण बघा तुम्ही आता पडले. आता उशिरा थोडंसं उठलं, तब्येत ठीक नव्हती तर असं होतं, त्याच्यामुळं वेळेवर उठलेलं कधी पण चांगलं. काय झालं? हां चला चला, विदितला भूक लागली तर त्याला आता अगोदर मस्तपैकी जेवू घालते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर दुपारी जे आहे तर टिफिन वगैरे दिला, जेवण वगैरे झालं. त्यानंतर संध्याकाळी डायरेक्टली वॉक व्लॉग चालू केला, कारण मी थोडा वेळ टॅबलेट वगैरे घेऊन जो आहे तर आराम केला. तर मी ते आता मस्तपैकी जो आहे तर गाजरचा हलवा बनवणार आहे. तर गाजर वगैरे नंतर शिलून घेतले आणि आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, म्हणजे की जसं मी किसून वगैरे नाही घेते, आज कुकरमध्येच बनवणार आहे. तर त्याला शिलून वगैरे घेतले आणि त्यानंतर जे आहे ना तर बारीक कट करून घेतले आणि जे आहे तर कुकरमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तर तूप टाकलं आणि एक किलो माझे गाजर होते तर त्या अंदाजानेच मी त्याच्यात तूप टाकलेलं होतं. आणि त्यानंतर गाजराचे तुकडे वगैरे करून जे आहे तर कुकरला जे आहे तर आपल्याला परतून घ्यायचे मस्तपैकी आणि तुपामध्ये व्यवस्थित असे परतून घेतले की त्यानंतर आपल्याला झाकण लावून जे आहे तर त्याला तीन ते चार शिट्ट्या येण्यासाठी ठेवून द्यायचे. तर तीन ते चार शिट्ट्या झाल्या माझ्या. तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर मस्तपैकी जे आहे तर मऊ झालेलं होतं. त्यानंतर त्याला मॅशरनी जे आहे तर मॅश करून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून थोडे जरी ते तुकडे त्याचे असे म्हणजे एकदम बारीक करून घ्यायचे, जेणेकरून किसलेल्यासारखंच वाटेल. तर त्याच्यामध्ये जे आहे तर मी एक कप जेवढा अंदाजाने आहे तर दूध टाकलेलं होतं आणि तुम्हाला गोड जसं पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये साखरेचा वापर करायचा आहे. तर त्याला जे आहे तर मस्तपैकी आता मी परत एकदा मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून झाल्यानंतर जे आहे तर त्याच्या शिट्ट्या काढून घेणार आहे. तर शिट्ट्या वगैरे काढून झाल्या आणि त्यानंतर तू माझा जो हलवा होता मस्तपैकी तो रेडी झालेला आहे. तर नेहमीपेक्षा यांना चवीला खूप छान झालेला होता, कारण की यांना मी लगेच टेस्ट करायला दिलेला होता. तर फर्स्ट टाईम असा बनवला होता तर त्यांना टेस्ट ही जी तर ती आवडली होती आणि विदितने पण मस्तपैकी आवडीने खाल्ला. तर नंतर मी इथे जे आहे तर आता भाकर टाकणार यांच्यासाठी, कारण सकाळची चपाती आणि भाजी तशी ना तशीच होते, कारण की यांना जायला हे गेले बाहेर तिकडे पण यांना खूप वेळ लागला, त्यामुळे यांनी थोडंसं नाश्ता वगैरे पण बाहेर केलेला होता. तर त्या चपाती आणि भाजी जी आहे तर तसंच होतं. तर मग त्याच्यासाठी म्हटलं की चला आता हे म्हणे की मी एक तर दूध गरम कर फक्त आणि सकाळची भाजी पण आहे, तर त्याच्यासाठी मला मस्तपैकी गरम गरम भाकर टाकून दे. तर त्याच्यासाठी जे आहे तर आता बाजरीची भाकर आहे ना तर मस्तपैकी टाकून घेणार आहे मी इथे. आणि अजून एक तर आजच्या व्लॉगमध्ये ना तर एवढंच आहे की म्हणजे काही गडबड असताना देखील म्हणजे हॉस्पिटलचा टिफिन वगैरे जो आहे तर तो कशा पद्धतीने दिला. माझी तब्येत पण ठीक नव्हती. तर माझी सध्या मी तुमच्यासोबत डेली डेली रुटीनचेच व्लॉग शेअर करत आहे, कारण की मला माहिती की प्रत्येक गृहिणीला अशाच पद्धतीचे व्लॉग जे आहेत तर ते खूप आवडतात. तर तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझ्या रुटीनमध्ये काही बदल करायला पाहिजे की नाही ते देखील तुम्ही जर का बघत असाल तर प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमच्या कमेंटमुळे जे आहे तर अजून व्लॉग बनवण्याची ना तर ते नवीन नवीन आयडिया देखील येतात कशा पद्धतीने बनवले पाहिजे ते. त्यासाठी मला तुम्ही जे आहे तर कमेंटमध्ये नक्की कळवा की कशा पद्धतीचं रुटीन आहे माझं आणि तुम्हाला कशा पद्धतीचं बघायला आवडेल ते देखील मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर तुम्ही बघू शकता आता संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं आहे. स्वयंपाक काही जास्त काही करायचं नव्हता, मी फक्त भाकरी टाकल्यात, कारण सकाळची भाजी, त्याच्यानंतर चपाती आणि त्यानंतर म्हणजे बरंच काही काही पडले आणि परत आता गाजरचा हलवा पण केला आहे मी त्याच्यासोबत मस्तपैकी स्वीट. तर त्याच्यामुळे जे आहे तर आता ते बाकीचं काही करायची गरज नाही आहे. तर हा आजचा जो व्लॉग आहे ना तर तो मी इथेच संपवते. तर नेहमीप्रमाणेच मी तुमच्यासोबत आज देखील माझं रुटीनचा व्लॉगच शेअर केलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हा पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.